नमस्कार. आज सव्वीस नोव्हेंबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना या देशाला संविधान दिलं. हे संविधान आज रोजी संपूर्ण देश पातळीवर अंमलात आलेलं आहे. या सव्वीस नोव्हेंबर दिनाच्या संविधान दिनाच्या संपूर्ण भारतवासियांना, महाराष्ट्रवासियांना हार्दिक शुभेच्छा. आज राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथराव शिंदे साहेबांनी त्यांचा मुख्यमंत्री पदाचा कार्यकाळ आज रोजी संपुष्टात आलेला आहे. त्यांनी सकाळीच या ठिकाणी राज्याचे राज्यपाल यांच्याकडे त्यांनी मुख्यमंत्री पदाचा राज्यपालाचा राजीनामा स्वीकार दिलेला आहे, तो त्यांचा स्वीकारण्यात आलेला आहे आणि आज रोजी ते काळजीवाहू मुख्यमंत्री राज्याचे झालेले आहेत. म्हणून परत पुन्हा राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांना केलं पाहिजे अशी आम जनतेची मागणी आहे. जर एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्री जर केलं तर महाराष्ट्रामध्ये जे काही प्रश्न प्रलंबित आहेत, मराठ्यांचा आरक्षणाचा प्रश्न प्रलंबित आहे, मुस्लिमांच्या आरक्षणाचा प्रश्न प्रलंबित आहे, धनगरांच्या प्रश्न आरक्षणाचा प्रश्न प्रलंबित आहे, तद्वतच महाराष्ट्रामध्ये गेल्या अनेक शाळा ह्या शाळा अनुदानापासून वंचित आहेत, त्यांना अनुदान प्राप्त करण्यासाठी सक्षम नेतृत्व महाराष्ट्राला आज रोजी जनता त्यांच्याकडे पाहत आहे. म्हणून महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे झाले पाहिजे यासाठी संपूर्ण स्तरावरून त्यांची मागणी होताना दिसत आहे. शेतकऱ्याचा कर्जमाफीचा विषय आहे, लाडक्या बहिणीच्या ज्या मानधनामध्ये सहाशे रुपये वाढ होणार आहे ती पण सुद्धा आज त्यांच्याकडे ते त्या आशेने बघत आहेत. त्याचबरोबर रिसोड विधानसभा मतदारसंघामध्ये आताच विधानसभेचं इलेक्शन पार पडलं. या रिसोड विधानसभा मतदारसंघामध्ये आदरणीय ज्यांनी गेली पंचवीस वर्ष केंद्र सरकारमध्ये आपला लोकसभेमध्ये ठसा उमटवला अशा भावनाताई गवळी ह्या विधान परिषदेचे आमदार आहेत. त्यांना या जिल्ह्याचं एक नेतृत्व करण्याची संधी मंत्री म्हणून जर त्यांना एकनाथ शिंदे साहेबांच्या मंत्रिमंडळात दिली पाहिजे अशी या मतदारसंघातील मागणी आहे. आणि म्हणून एकनाथ शिंदे जर मुख्यमंत्री जर झाले तर संपूर्ण महाराष्ट्रातील जनता आज त्यांच्याकडे आज मुख्यमंत्री सक्षम मुख्यमंत्री म्हणून बघत आहे. त्यांचा कार्यकाळ हा पाच वर्षाचा व्हायला पाहिजे होता, परंतु त्यांना अडीच वर्षच मोठ्या मुश्किलनं मिळाले आहेत. त्यामुळे परत पुन्हा त्यांना मुख्यमंत्री पदावर बसवलं पाहिजे आणि या राज्याची धुरा त्यांच्या खांद्यावर दिली पाहिजे, एवढी मी अपेक्षा करतो. धन्यवाद.